Jalgaon मधनं गँगवॉर इथे सुरूच आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जुन्या वादातून 3 ते 4 जणांनी धारदार शस्त्रानं वार करत तरुणाचा निर्घृण खून केलाय. किशोर सोनवणे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या खुनाप्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय, तर इतर मारेकरी फरार झालेत. रात्री उशिरापर्यंत शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांच्याकडून घेऊया. वाल्मिक, काय अधिकची माहिती आहे या संपूर्ण प्रकरणाबाबत?
निश्चितच बघायला गेलं काल महाकाली मंदिराच्या जवळ परिसरामध्ये एका हॉटेलमध्ये जेवणाची चालू होतं. या ठिकाणी दोन गटातले लोक एकामेकाला पाहिले, त्यामुळे खुन्नस झाली आणि या खुन्नसचं रूपांतर एका गँगवॉरमध्ये झाले. ही जी हॉटेल भानुदास होती यामध्ये चक्क किशोर सोनवणे नावाचे जे व्यक्ती होते त्यांच्यावर काही लोकांनी हल्ला चढवला. हल्ल्यानंतर याच ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या ठिकाणी हत्यारासहित हे लोकांनी या किशोर सोनवणे यांच्यावर हल्ला चढवल्यानंतर काही क्षणातच या ठिकाणी हा धक्कादायक प्रकार घडला आणि या ठिकाणी पोलीस देखील प्रचारण करत होते. मात्र Jalgaon शहरामध्ये बघायला गेलं तर जुन्या वादावरून अनेक ठिकाणी वाद होत असतात आणि वादांचं रूपांतर आता खुनामध्ये बदललं आलं. यामध्ये Jalgaon शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण सुरू आहे.
नक्कीच अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.